साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कहाणी विष्णूंची. भाग्यश्री बुध बृहस्पतीची कहाणी वाचेल. आज ही गा कहाणी विष्णूंची आपण पाहणार आहोत. गुरुवार आहे. गुरुवार हा दत्त विष्णू सर्वांचाच आहे आणि त्यामुळं आज आपण कहाणी विष्णूंची पाहणार आहोत. त्याआधी आपण गणपतीची कहाणी पाहतोच. ऐका गणेशा तुमची कहाणी. निर्मळमळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे. हा मना गणेश कधी वसावा? श्रावण्या चौथी वसावा, पाही चौथी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? पशा पहिलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहांचं सहकुटुंब भोजन करावं. असा अल्पदान गणेश मनी ध्याईजे, चिंतीजे, पाविजे, लाभिजे, ही मनोकामना निर्विघ्नं पूर्ण करीजे. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. आता आपण पाहतोय विष्णूंची कहाणी. कहाणी श्री विष्णूंची. ऐका परमेश्वरा महाविष्णू तुमची कहाणी. काशीपूर नगर, सुवर्णाचा वड, भद्रकाळी गंगा, नवना नवनाडी बावनाड, तिथं एक स सप्तक्या ब्राह्मण तप तप करीत होता आहे. काय करतो? सकाळी उठतो, स्नान संध्या करतो, विभूतीचं लेपन करतो, तिबोटी लंगोटी घालतो, खा खांदी कुऱ्हाड घेतो, वनात जातो, वनाची फळं आणतो, त्याचा उत्तम पाक करतो, त्याचे पाच भाग करतो, देवाचा देवास देतो, अतिथीचा अतिथीस देतो, ब्राह्मणाचा ब्राह्मणास देतो, गाईचा गाईस देतो, उरलं सुरलं आपण खातो. असं करता नख रुपली, बोटं खुपली, अंगी रोमांच वाढीनले, मस्तकी जटा वाढीनल्या, अठ्ठ्याऐंशी सहस्त्र वर्ष तपास भरली. एवढं तप कोण कोणा कोण एवढं तप कोणा कारणे करतो? महाविष्णू भेटावा या कारणे करतो. कपोत कपोती एका वृक्षा वृक्षाखाली बसली होती. ती त्याला विचारू लागली, भल्या माणसा, जपी माण ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणी तर चालतोस, मुखी तर वदतोस, एवढं तप कोणा करणे कारणे करतोस? विष्णू भेटावा या कारणे करतो. शेषशायिनी सुवर्णमंचकी महाविष्णू निजले होते. तिथं जाऊ येऊन कपोत कपोती सांगू लागली, काशीपूर नगर, सुवर्णवड, भद्रकाळी गंगा, नवनाडी बावनाड, तिथं एक सप्तक्या ब्राह्मण तप करीत आहे. काय करतो? सकाळी उठतो, स्नान संध्या करतो, विभूतीचं लेपन करतो, तिबोटी लंगोटी घालतो, खांदी कुऱ्हाड घेतो, वनात जातो, फळ आणतो, त्याचा उत्तम पाक करतो, पाच भाग करतो, देवाचा देवास देतो, अतिथीचा अतिथीच देतो, उरलं सुरलं आपण खातो. असं क करिता नख रुपली, बोटं खुपली, अंगी रोमांच वाढीनले, मस्तकी जटा वाढीनल्या, अठ्ठ्याऐंशी सहस्त्र वर्ष तपास भरली. एवढं तप कोणा कारणे करतो? महाविष्णू भेटावे या कारणे करतो. महाविष्णू बरं म्हणाले. पटकन उठले, पायी पावा घातल्या, मस्तकी पितांबर गुंडाळला, ब्राह्मणाजवळ जाऊन उभा राहिले. भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणी तर चालतोस, मुखी तर वदतोस, एवढं तप कोण्या कारणे करतोस?
महाविष्णू भेटावा या कारणे करतो. तेव्हा महाविष्णू तो मीच असं म्हटले आहे. कशानं भेटावं, कशानं ओळखावं, असंच असाच भेटेन, असाच ओळखेन. शंखचक्र गदा पद्म पितांबरधारी अयोध्याचारी माघारी वळला. तो महाविष्णूंची मूर्ती झा मूर्त झाल्या. म भल्या रे भल्या शरणांगता, राज्य माग, भांडार माग, संसारीचं सुख माग. राज्य नको, भांडार नको, संसारीचं सुख नको, तुझं माझं एक आसन, तुझी माझी एक शेज, तुझी माझी एक स्तुती, कुठं करावी देवाद्वारी, भल्या ब्राह्मणाच्या आश्रमी, असं त्याला एक रूप केलं. महाविष्णूंनी कहाणी ऐ ऐकती त्यांची किल्मिष पातक नष्ट होती, न पातक हरती, नित्य कहाणी करती त्यांना होय विष्णू लोकप्राप्ती. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशी ही महाविष्णूंची कहाणी तुमच्यापर्यंत मला पोचवताना अत्यंत आनंद होतोय. आमच्या श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेतल्या दोन व्यक्तींचे आज एकाचा वाढदिवस आहे. या त्यात ज्याचा वाढदिवस आहे त्याचं नाव आहे प्रथमेश विचारे. यांना विष्णुकृपेने आरोग्यप्राप्ती हो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या रेखाताई आणि मधुकरराव असे ही जोडी यांचा बावन्नवा लग्नाचा वाढदिवस आहे, त्यांनाही खूप शुभेच्छा. आपल्या श्री स्वामी समर्थ जपसाधनेच्या सर्व सदस्यांकडून, सर्व टीमकडून खूप शुभेच्छा. सर्वांचं भलं हो, कल्याण भव, कल्याण भव, कल्याण भव.